शिवजयंती मिरवणुकीत डीजेच्या तालावर नाचताना कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर, नथुराम गोडसे यांच्यासह कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा फोटो असलेले पोस्टर्स झळकावले असून सदर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. भक्त आणि अंधभक्त यांच्यात एक पुसट अशी रेषा असते असं म्हटलं जातं. याचा प्रत्यय छत्रपती संभाजीनगर शिवजयंती कार्यक्रमात पाहायला मिळाला. शहरामध्ये काढण्यात आलेल्या शिवजयंती मिरवणुकीत एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राजकीय नेत्यांसह चक्क कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याचे फलक झळकावले आणि गाण्याच्या तालावर नाचवले सुद्धा. संभाजीनगरमध्ये हा प्रकार पाहायला मिळालाय. शिवजयंती मिरवणुकीत डीजेच्या तालावर नाचताना कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर, नथुराम गोडसे याच्यासह मंत्री नितेश राणे यांच्याबरोबर कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा फोटो असलेले पोस्टर्स झळकावले. बिश्नोईच्या फलकावर "I am a Hindu, a mad, a mad" असं लिहिलं होतं. सार्वजनिक मिरवणुकीमध्ये अशा प्रकारे गँगस्टरचे फोटो झळकावण्याचा उद्देश काय असा सवाल विचारला जाऊ लागलाय. संभाजीनगरमध्ये गांधी द्वेष लिहिलेल्या एका पोस्टरवर लॉरेन्स बिश्नोईचा फोटो झळकल्याचं दिसून आलंय. दरम्यान बाबा सिद्दीकी यांच्या हत्येत लॉरेन्स बिश्नोई टोळीचा सहभाग होता. अशातच आता समाज माध्यमांचा वापर करून ही टोळी राज्यात हातपाय पसरतीये. लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीत सुमारे 700 सदस्य असल्याची माहिती आहे. लॉरेन्स बिश्नोईनं आपल्या टोळीतील प्रत्येकाची विभागणी केली आहे. पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, महाराष्ट्र, झारखंड आणि गुजरात या 11 राज्यांमध्ये लॉरेन्सचे गुंड सक्रिय आहेत. अशातच लहान मुलं सोशल मीडियाच्या आहारी जाऊन गुन्हेगारीकडे वळत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत होणारे वाद लक्षात घेऊन पोलिसांनी देखील फलक झळकावण्यास बंदी घातली होती. तरी देखील कुख्यात गँगस्टरचे फोटो झळकल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं होतं. आता त्यांच्या मावळ्यांनी गुन्हेगारांचे पोस्टर झळकावणं कितपत योग्य आहे असा सवाल विचारला जातोय. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि बातमी शेअर करायला विसरू नका.